असं आहे की आत्ता देशाच्या राज्याच्या राजकारणामध्ये विकासाचा विषय बाजूला पडलेला आहे विचाराचा विषय बाजूला पडला आहे दुर्दैव आहे महाराष्ट्रामध्ये देशामध्ये धार्मिकवाद वाढवला जातो राजकारणासाठी ही आमच्या महाराष्ट्राची ओळख नव्हती हो मग काय केलं जातं आज एका विशिष्ट समाजाला विभागणी करायची आणि समाजा समाजामध्ये तेट करून राजकारण करायची ही प्रवृत्ती वाढली आज तुम्ही शरद पवारसाहेबांवर नाव घेत आहे आम्ही त्यावेळी बोललो की पवारसाहेबांच्या आजच्या परिच्या राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांनी कुठल्या समाजाच्या बाबतीमध्ये अशा प्रकारची भूमिका घेतली मला दाखवून द्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या असलेल्या मराठवाड्या विद्यापीठाला नाव दिलं ना, ना। त्यावेळेला किती विरोध झाला मंडल आयोग लागू केलं ना कोणी केलं पहिलं राज्यामध्ये देशामध्ये पहिलं पवारसाहेबांनी लागू केलं तेव्हा समाज घेतलं का असं आहे की भाजप हे जाणीवपूर्वक त्यांना भीती आहे पवारसाहेबांची राज्यामध्ये हाच एक नेता आहे की त्यांची खुर्ची त्यांची सत्ता घालू शकतो म्हणून नियोजन पद्धतीने समाजामध्ये ते कशी निर्माण करायची आणि आपली सत्तेची पुढे आमचं आजही आव्हान आहे तुम्ही विकासावर जावा आज मला अडीच वर्षामध्ये दोन वर्षामध्ये एकदाच तरी विकासावर कुठल्या प्रकारचं सरकारच्याकडून धोरण जाहीर झालेलं कसं जावं कुठलंही धोरण आता महिलांच्या बाबतीमधला निर्णय झाला त्याला आता चालणी लावायला सुरुवात केली कर्जमाफीच्या वेळेला बोलतात तुम्ही जे आश्वासन दिले त्याच्यावर कुठला निर्णय घेतला कुठलाही निर्णय घेतला ते आहे त्यांनीच सांगावं आता अमेरिकेची आपली फारकत झालेली आहे

ज्यांनी आंदोलन केलं ते समाधानी आहेत असतील तर आम्ही कसं सांगायचं ते समाधानी असतील तर मी कसं सांगणार नाही म्हणून पण हैदराबाद गॅजेटच्या बाबतीमधले जे लोकं नोंदी त्याच्या संदर्भामधला त्यांनी ते लाभ होतील अशा प्रकारची परिस्थिती आहे दुसऱ्यावरला ते सांगतात की ओबीसीला कुठेही धक्का लागणार आमचं म्हणणं तसंच होतं की ओबीसीचा कोटा वाढवून तुम्ही केंद्रातून अशा प्रकारचं आरक्षण दिलं तर ते टिकू शकतो आता ते देतील नाही देतील आता बंजारा समाजाचं आंदोलन सुरू झालेलं आहे त्यांची मागणी आली धनगर समाजाचं आंदोलन सुरू झालं त्यांचं मागणं आलं आहे त्यानंतर मला वाटतं वय लिंगायत समाजाचं आंदोलन सुरू झालं त्यांची मागणी आलेली आहे आता त्यांच्यात एकमत होत नसेल तर मला कसं आहे खरं त्यांच्या मधल्या वादाचा तिथं फटका समाजाला पडतोय वेगवेगळ्या समाजाला माझं आता असंही म्हणणं आहे खरं ते म्हणाल्याने ह्याच्यात नवीन काय दिलं नसेल तर त्यांनी फक्त निश्चित केली आता त्यांच्यामध्ये हे सांगतायत की आम्ही कुठेही तसं करणार नाही एकनाथ शिंदे बोलतात की पद्धत जुनी आहे फक्त ते मीच सांगितलं तेच इम्प्लिमेंट केलं जातं एकनाथ शिंदे इथं का कार्यरत नव्हते मला माहित नाही मध्यंतरच्या काळामध्ये किंवा ते स्त्रिय एकाच पक्षाला मिळावं म्हणून काय नियोजन झालं का पण मला उत्तर नाही ते त्यांना विसरायला पाहिजे तुम्ही आता बैठकीसाठी आला आणि नंतर मेळावा घेतला वगैरे त्या बैठकी जिल्ह्यामध्ये पक्ष बांधणी मजबूत आहे असं तुम्हाला वाटतंय कुठे पक्ष बांधण्याच्या बाबतीमध्ये मी आजही कुठल्या प्रकारचं पक्ष मोध असं मी आख्या महाराष्ट्रात समजत नाही शून्यातून आम्ही पक्ष बांधला पाहिजे ठराविक जे आम्ही सगळे राहिलेले आहेत त्यांना घेऊन लोकांचे विषय घेऊन आम्ही पक्ष तर बांधण्याच्या संदर्भातला प्रयत्न केला आमच्याकडे तेवढं एकच शस्त्र आहे की लोकांच्या प्रमुख मागण्या त्यांचे प्रश्न त्यांच्यावर आंदोलन जनजागृती करणं हेच काम करणार आणि तुम्हाला जालन्यामध्ये येत्या काळामध्ये युवकांचा प्रश्न असेल शेतकऱ्यांचा प्रश्न आहे आता आम्ही निवेदन देण्यापुरतं थांबलेलो नाही तुम्हाला प्रत्यक्ष लोक रस्त्यावर आमचे आलेले तुम्हाला पाहायला मिळते आंदोलन महाविकास आघाडीने दिलेले यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये ज्यावेळेला आदरणीय साहेब असतील उद्धव ठाकरे साहेब असतील त्यानंतर कम्युनिस्ट असतील सगळे काँग्रेस असेल सगळे एकत्र बसले होते आणि ही जी दहा तारखेची तारीख ठरलेली आहे ती सगळ्या पक्षाची म्हणून अख्ख्या राज्यामध्ये जिथं महापुरुषांचा पुतळा आहे तिथं सगळे एकत्र होणार आहे जिल्ह्यामध्ये निवेदन देणार आणि आंदोलन करणार नंतर दोन तारखेला परत सांगतो दोन तारखेला मग जेलभरो आंदोलन महात्मा गांधींचं ज्यावेळा हे आहे जयंती आहे त्या दिवशी जे जेलभरो आंदोलन होईल आणि जनसुरक्षा कायदा हा आमच्यासाठी पण नाही तुमच्यासाठी पण आहे तुम्हाला सुद्धा मोकळेपणाने लिहिता बोलता येणार नाही त्यासाठी हे आंदोलन आहे म्हणून म्हणून या सगळ्या गोष्टीतून आम्ही तसं आंदोलन करतो आहे हे एका पक्षाचं नव्हे तर सरकारच्या कृतीविरुद्ध सगळं विरोधी पक्षाच्या असलेल्या लोकांचं हे आंदोलन आहे त्या उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांनी सस्पेंड केलं परत त्यांना पदोन्नती हो दिली आजही त्या कार्यरत आहेत आणि गेल्या तीन वर्षांपासून ही चौकशी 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 चालू चाळीस चाळीस जणांची समिती येते पण अजूनही त्याचा निकाल लागलेला नाही आणि तुम्ही परत तोच विषय आता आज घेतलेला हा विषय आम्ही नवीन जिल्हाधिकारी आल्यामुळे त्यांच्याकडे दिलेला आहे पोखरण नव्हे तर महाराष्ट्रामधल्या सगळ्या खात्यामध्ये प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे ज्यावेळा आरोप होतो त्यावेळा त्या आरोपाचं खंडन करत असताना सरकारकडून कारवाई करण्याचं आश्वासन दिलं जातं सभागृहात पण दिलं जातं बाहेर पण दिलं जातं पण कारवाई होत नाही गठी समिती गठीत झाली अठ्ठेचाळीस जणांची समिती येऊन गेली सहा महिने चौकशी करून गेली आणि नंतर अध्यक्षांनाच राजीनामा दिला आणि ते सेवानिवृत्तही झाले पुन्हा दुसरी समिती गठित केली ती अजून काम करायला तयार नाही म्हणजे मागच्या सहा महिन्यापासून याच्यावर नुसतं गुराळच चालू जेवढा कोट्यवधीचा भ्रष्टाचार झाला तेवढा पुन्हा लाखो रुपये खर्च या समितीवर होतोय तरी अजून ते पूर्णत्वात जात नाही आणि परत तुम्ही तो विषय घेताय मग आपण आवाज उठवायचाच नाही का जोपर्यंत त्या ठिकाणी जोपर्यंत याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आवाज उठवणं गरजेचं आहे तुम्हाला मी सांगितलं काय आम्ही निवेदनापुरतं मर्यादित राहणार नाही जे जे विषय तुमचा त्याच्यावर आवाज उठवलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुम्हाला पाहायला मिळेल

नुकसान भरपाई ते होऊ नये त्याची पाणी होऊ नये त्यांच्याकडून अहवाल घेऊ आमचं म्हणणं आहे सरकारचा निकषसुद्धा बदलला पाहिजे तो पासष्ट मिलीमीटर पाऊस पडल्यानंतर जो ओला दुष्काळ जाहीर करायचा असतो तो याच्या पकडू नये हल्ली पाऊस सलग पडत नसतो तो एकदमच एवढा पडतो की तो, तो पाच दहा दिवसाचा पाऊस एकाच वेळा पडून जातो ते निकष बदलण्यासाठीच आमचं म्हणणं आहे की नुसतं जाणला पुरता नव्हे महाराष्ट्रामध्ये हे निवेदन दिलेलं असलं तरी पवारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये जे मोर्चा होईल तेव्हा सरकारकडं मुख्यमंत्र्यांकडे आम्ही हे निवेदन देऊ आणि त्याच्याबद्दलचा न्याय मागण्याची भूमिका मी करू सरकारचे okay. मंत्री आहेत सरकारच्या मध्ये सरकार नाही आहे हा विषय सरकारचा आहे सरकारमधले मंत्री जर खुश नसेल सरकारच्या मंत्र्यामध्येच एक वाक्यता नसेल तर मला वाटतं की या बाबतीमध्ये त्यांनी त्यांचा खुलासा करणं गरजेचं आहे आणि मग त्याच्यावर आम्ही भाष्य करण्यापेक्षा त्यांनीच उत्तर दिलं पाहिजे अजून बऱ्याच पालकमंत्र्यांपद पालक दुसपूस आहे असं रायगडचं काय बऱ्याच लोकांना चांगले पालकमंत्री पाहिजे नाशिकचं पण पालकमंत्री हां काय होतं नाही बऱ्याच लोकांना घेतल्यामुळे ते सत्ता टिकवणं ताडीवरची कसरत झालेली आहे त्यामुळे कमी लोकांच्या आता सत्ता दिली तर हे प्रश्न उभे राहणार नाही अजित पवारांचा एक व्हिडिओ अजित पवारांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर रुप, व्हायरल होतोय करमाडच्या डीएसपी आहेत त्यांना मी डी सी एम बोलतोय तुला मला बघायचं का अशा पद्धतीने आहे त्यांनी एकदा आत्मक्लेशही केला होता अशाच एका प्रकरणामध्ये तुमच्या पक्षातून ते तिकडे गेले तर काय सल्ला द्याल त्यांना आता मी कसा सल्ला देणार त्यांना मी सल्ला कसा देणार नाही ते जुने सहकारी देदे। जरी असले त्यांचा स्वभाव त्यांच्या पद्धतीने आहे ते बोलण्याची पद्धत त्यांची असते अधिकाऱ्यांना धाकात घेतात कार्यकर्त्यांना धाकत घेतात नेत्यांना धाकात घेतात आता ते बोलतात त्याचं कसं आत्मसत् करावं या अधिकाऱ्यांना आणि समोरच्या कार्यकर्त्या अवलंबून असतं त्यांच्या बोलण्याचा अर्थ चुकी चुकातल्या लावायचा का बरोबर लावायचा जो राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि तुम्ही भविष्यात आजच्या घडीला मी त्या दिवशी अध्यक्षपद घेतलं त्या दिवशी सांगलं या विषयाला पूर्णविराम आम्ही दिलेला आहे आता आमचं लक्ष पूर्ण पक्ष मजबूत करणं बांधणं आणि त्या ठिकाणी सत्य करणं त्यांनी त्यांनी पक्षात यावं अशा प्रकारचा विषय जो आहे त्यांनी विचार केला विचार हा नेता आहे हा निर्णय इथं नाही पक्ष आता आम्हाला फक्त स्वतःच्या ताकदीवर सामान्य कार्यकर्त्याच्या ताकदीवर आम्हाला उभं करायचं आहे अधिकाऱ्यांना धाकात घेऊन अनाधिकृत किंवा अवैध करून घेतात सरकारच घेत फक्त विषय आज या बऱ्याच लोकांचा विषय आहे फक्त हे अजितदादाचा बाहेर आला बाकी घ्यायचं येईल